जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग प्रकरणी शेतकऱ्यांना न्याय मिळावा, आमदार अर्जुन खोतकर यांचा पाठपुरावा. जालना ते नांदेड समृद्धी महामार्गाच्या कामात अनेक शेतकऱ्यांवर अन्याय झाल्याचं निदर्शनास आले असून या संदर्भात आमदार अर्जुन खोतकर यांनी शेतकऱ्यांच्या न्यायासाठी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडण्याचा निर्धार व्यक्त केलाय. गुरुवारी आमदार अर्जुन खोतकर यांनी या विषयावर जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी महामार्गाच्या कामामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या अडचणी आणि त्यांच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा केली. शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळावी, पुनर्वसनाची योग्य व्यवस्था करण्यात यावी, तसेच प्रशासनानं याबाबत तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे.
नांदेड जालना समृद्धी.
जवळपास गेले 2 महिने मी जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, माननीय SDM यांच्याकडे घेऊन येतो. आणि मागच्या एक महिन्यापूर्वी दैनिक पार्श्वभूमीचे संपादक आणि शेतकरी आमरण उपोषणाला त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते आणि त्यांनी गंभीरपणे काही इशारे दिले होते. मी पालकमंत्री महोदयाशी बोललो, मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो आणि माननीय जिल्हाधिकारी स्वतः त्या ठिकाणी उपोषण स्थळाला भेट द्यायला आले. त्यांच्या मागण्या रास्त होत्या की आमची विहीर आहे ते विहीर लावल्या गेली नाही, आमचे झाडं आहेत तर झाडे लावल्या गेले नाहीत, आमची पाईपलाईन आहे आमचं पाईपलाईन लावले गेली नाही, आमचं राहतं घर आहे घर लावलं गेलं नाही. हे शेतकऱ्यावरती अन्यायकारक होतं. आणि जेव्हा की संयुक्त मोजणी झाली, संयुक्त मोजणीमध्ये हे सर्व येऊन सुद्धा जर घेत नसेल तर हे शेतकऱ्यावरती अन्याय होता. आणि आता काही बाबी ती अशी आहे की समजा आता दत्त मंदिर हे शहरातला भाग आहे, ताईमाईचं मंदिर, आणि तिथं आज जमिनीचे भाव 2 कोटी रुपये आहेत आणि सरकारने भाव काय काढला 25 लाख रुपये. आता खरं तर हे पटण्यासारखं आहे का? दत्त मंदिरच्या बाजूला कोणी 25 लाख रुपये घेईल का? मग हा शेतकऱ्यावर अन्याय नाही का? मग त्यामुळे मी ही वस्तुस्थिती लक्षात आणून दिली की बाबा हे 25 लाख रुपये, आणि शेवटी शेतकरी म्हणतो काय, तर आमचे तुम्ही 2 एकर जमीन घ्यायला लागले ना, तर आमच्या जमिनीच्या बाजूला आम्हाला 2 एकर घेऊन द्या. अत्यंत रास्त मागणी. 2 एकर आमची घ्यायला लागले, आम्हाला त्या जमिनीच्या बाजूला 2 एकर घेऊन द्या, ही मागणी आम्ही करून पाहिली त्यांच्याकडं. त्यामुळे आता अधिकाऱ्यांनी थोडंसं मत बनवलं, जे संपूर्ण सरसगट जिरायत लावलं होतं ते आता हंगामी भागात लावण्याच्या सूचना शासनाने केलेल्या आहेत. हंगामी भागात आहेच त्यांचं लावण्याच्या सूचना केल्यामुळे त्यांच्यावर काही आपण उपकार करत नाही. त्यांच्याकडे झाडं आहे, त्यांच्याकडे विहिरी आहे, त्यांच्याकडे बोर आहे. एखाद्या शेतात बोर असेल, विहीर असेल तर ते बागायत लावाच लागते तुम्हाला हंगामी बागायत. तर त्यांच्याकडे सर्व ते आहेत, परंतु ते कशामुळे ते घेतले नाहीत मला कळत नाही. त्यामुळं 4-5 बैठका आम्ही या ठिकाणी घेतल्या.
शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे, आमच्या मर्जीप्रमाणे आम्हाला कायद्याच्या चौकटीत बसून हा जर मिळाला नाही तर समृद्धी महामार्ग आम्ही या ठिकाणी होऊन देणार नाही. आणि मला आठवतं की नांदेड मुंबई हा समृद्धी मार्ग होत असताना पहिली रजिस्ट्री आम्ही जालन्यामध्ये करून दिली. एवढं सहजपणे आम्ही या ठिकाणी काम करून दिलं. त्यावेळेस अंगुराच्या झाडाला आम्ही 15,000 12,000 ते 15,000 एका झाडाला दिले आणि आज 350 रुपये देतो. म्हणजे अन्याय नाही का शेतकऱ्यावरती? त्यामुळे हे सर्व गोष्टी मी प्रशासनाच्या लक्षात आणून दिल्या आणि 3 तारखेपासून अधिवेशन सुरू होणार आहे. 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख या ज्या ज्या दिवशी मला भेटेल त्या दिवशी लक्षवेधीच्या माध्यमातून मी हा मुद्दा सभागृहामध्ये त्या ठिकाणी मांडणार.
जे मूल्यांकनामध्ये भाऊ जे अधिकाऱ्यांनी मुद्दाम असं केलेलं आहे, झाडांच्या असो जमिनीच्या असो, त्यांच्यावर काही कारवाई करणार?
बघा, काही बाबीचा आधार घेऊन त्यांनी काही अधिकाऱ्यावर आता कळतंय की काही 7 अधिकारी तिकडे सस्पेंड केले. मग आता माझा उलटा प्रश्न आहे, त्यांनी खोटं केलं म्हणून त्यांना सस्पेंड केलं, ज्यांनी खऱ्याचं खोटं केलं त्यांना काय करायचं? इथे विहीर असून विहीर लावली नाही, झाडं असून झाडं लावली नाहीत, पाईपलाईन असून पाईपलाईन लावली नाही, मग त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करणार आहे का? हा शेतकऱ्यावरती अन्याय नाही का? ही मागणी मी सभागृहात करेन. ओके.
नांदेड जालना समिती संदर्भात बैठक होती, काय बैठक, काय निर्णय झाला?
आज माननीय या तालुक्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर साहेब यांनी या बैठकीचं आयोजन केलेलं होतं कलेक्टर साहेबांसोबत. त्या अनुषंगाने आम्ही इथं बैठकीत सर्व शेतकरी, सर्व भागातले आणि जिल्ह्यातले सर्व शेतकरी इथे उपस्थित होतो. समृद्ध बाधित या संदर्भात आम्ही सर्व शेतकऱ्यांनी असे मुद्दे मांडले की बाबा, पहिला मुद्दा असा आहे शेतकऱ्यांचा की आम्हाला जमीन द्यायची नाही. दुसरा मुद्दा असा आहे, ठीक आहे तुम्हाला जमीन घ्यायची, त्या बदल्यात त्या बाजूला त्या गावात आम्हाला तेवढी जेवढी आमची जमीन चालली तेवढी आम्हाला जमीन घेऊन देण्यात यावी. ज्याची 2 एकर जमीन चालली त्याच्या त्याच बाजूला तिथं 2 एकर घेऊन द्यावी. याचं कारण असं आहे की शासनाने रेडी रेकनर दर आणि जमिनीचं मूल्यांकन म्हणजे आमच्या भागातील बऱ्याचशा गावामध्ये 2,72,000 रुपये एकर असं या पद्धतीनं लावण्यात आलेलं आहे. आणि ऍक्च्युअल जर पाहिलं तर आज बाजारभाव जमिनीचे 30 ते 35 लाख रुपये एकरचे आहे. म्हणून शेतकरी जमीन देण्यास तयार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आमची वडिलोपार्जित जमीन त्याच्यामध्ये गेलेली आहे आणि आम्हाला असं वाटतं की बाबा ठीक आहे जमीन गेली, शासनाला आमची जमीन पाहिजे, तर त्या बदल्यात आम्हाला त्यांनी जमीन घेऊन देण्यात यावी. आमचे हे 2 महत्वाचे मुद्दे आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की आमच्या ज्या जमिनीमध्ये झाडं, घरं, फळफाळं जे लावलेलं आहे आम्ही, आमच्या पाईपलाईन आहे, विहिरी आहे, त्या शासनाने याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या पकडण्यात आलेले नाही. आणि आमच्या जमिनी बागायती असून सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी जिरायत धरलेल्या आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी मिळून आम्ही सर्वजण झगडतोय, एवढेच आम्ही कलेक्टर साहेबांना बोललो. आणि त्या अनुषंगाने कलेक्टर साहेबांनी आणि भाऊंनी आणि SDM साहेबांनी असं आश्वासन केलं आम्हाला की आम्ही परत याचं काय मूल्यांकन असेल ते परत आम्ही पाहणी करून किंवा परत याचं मूल्यांकन करून आम्ही करणार आहोत. तर मग आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही किती वेळेस पाहणी करणार? 5 ते 7 वेळेस पाहणी त्यांनी झालेली आहे. आणि आमचं असं ठरलेलं आहे आता की आम्हाला कोणीच मदत करायला तयार नाहीये, आम्हाला आमचा वाली कोणी नाहीये. फक्त या तालुक्याचे आमदार अर्जुन भाऊ सोडले तर आमच्यासोबत कोणीच नाहीये. त्यामुळे आम्ही सर्व सामूहिक शेतकरी जर हा प्रकल्प पुढे सरकला तर आम्ही सामूहिक आत्मदहन करणार, असा इशाराच आम्ही शासनाला देतोय.
काय नाव आपलं?
संजय बळीराम शेजूळ, राहणार रामनगर.